मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं आगामी नियोजन, पेडगाव हिंदकेसरी मैदानाची पूर्वतयारी म्हणून बकासूर शेवटचं मैदान खेळणार आहे. ते नक्की कोणतं मैदान याची संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा त्याच्याबद्दल पण तीच आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता एक दोन मैदानं सीमेला पराभव होत आहे मित्रांनो. पण नक्कीच जेव्हा जेव्हा हिंदकेसरीचं मैदान असतं तेव्हा तेव्हा नक्कीच जोरदार कमबॅक ही बकासूरचा होतच असतो. तर आता विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजित शेटे यांचा तेजाभाई आपल्याला पंधरा तारखेला मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे पंधरा तारखेचं मैदान नक्की कोणतं? तर मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य असं चोराडेकरांचं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानामध्ये आपल्याला तेजाबाई शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. असे अनेक सर्व नंदी या पंधरा तारखेच्या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळतील, कारण एकवीस तारखेला एकवीस तारखेला पेडगाव हिंदकेसरीचं मैदान आहे, त्यामुळे पंधरा तारखेला सर्व नंदी शेवटचं मैदान म्हणून पळतील. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पंधरा तारखेला पळणार की नाही? तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पंधरा तारखेला आपल्याला या चोराडच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. चांगल्या एक आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख पंधरा हजार रुपये असे अनेक चांगली बक्षिसं या मैदानात आहेत मित्रांनो. तर या सर्व नंदींना उद्याच्या पंधरा तारखेच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. नक्कीच बकासूरचा पायरा कोण याची अपडेट आपण लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद मित्रांनो.